नमस्कार, आई मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.
वेगळीच तुम्हाला उदाहरण सांगून जाईल. चार जण मित्र रोडनी चालले, अंधार असतो. एक म्हणतोय पुढे जाऊ नका, 50 फुटावरती एक साप आहे. दुसरं म्हणतो नको रे, मला पाहून दे. दुसऱ्याने अजून एक पाऊल पुढे टाकला, तो म्हणला साप नाही दुरी आहे. दुरी काय आहे? दुरी. तिसरा म्हणला तुम्ही दोघं गप्प बसू राहा. अजून एक पाऊल पुढे टाकतो, हा अजून एक पाऊल पुढे टाकतो, म्हणतो साप नाही दुरी नाही, हे पाचट आहे. काय आहे? पाच. चौथा म्हणला तुम्ही तिघं गप्प बसू राहा. अजून 2-3 पावलं पुढे जातो, हा अजून 2-3 पावलं पुढे जातो, तो म्हणतो साप नाही दुरी नाही पाचट नाही. मला वाटतं कोणत्या तरी पोराने तेव्हा पाणी ओतलंय, ते आपल्याला सापासारखं भासतंय. मला सांगा, गोष्टी वेगळीच आहे, चौघांचा अनुभव सारखा आहे का नाही? तसंच विवर्तवाद म्हणजे विपरीत दिसते. तसंच देवाच्या सुद्धा ठिकाणी जगताचा जन्म नाही असं जर सांगितलं, स्वाईन फ्लू रोग कसा होतो एखाद्या माणसाला, तसं आमच्याकडे पाहत्या. कोणाकडे पाहत्या? आमच्या आईवडिलांना काही लोक म्हणले, महाराज तुमचा पोरगा एवढा हुशार आहे, कीर्तन करतो, एवढं त्याचं कीर्तन पाठ राहतं, त्याला शाळा शिकवायची, चांगलं शाळा शिकवायची, मोठं करायचं. आता असं म्हणल्यानंतर मला थोडा खटकलं. म्हणजे असं आहे, तुमचे तुमचेच पोरं तिकडं पंढरपूरला जातात, कीर्तनाला जातात, कीर्तन ऐकतात, आम्हाला का म्हणून देव बोलवत नाही? काय प्रश्न विचारला, तुम्हालाच बोलवता, आम्हाला का म्हणून बोलवत नाही? तर मी तुला सोपं असं उत्तर सांगून दिलं. मला असं आहे भाऊ, मला सांग, माता माऊली तुम्ही जर बसल्यात, तुम्ही जर कधी बाजारामध्ये गेलात तर तुम्ही निवडून निवडून भाजी घेता, चांगली घेता, खराब घेता का? नाही. तसं आमचा देव सुद्धा निवडक निवडक माल बाजूला काढतो, जेवढा खिडीचा माल तो घरी ठेवितो, चांगला माल कुठं बोलवितो? कीर्तनाला बोलवितो. कुठं बोलवतो? कीर्तनाला. वरून त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, म्हणे असं आहे का, मला सांगा, तुम्ही एवढे पहाटी पहाटी आरडता, काकडा ठोकीत्या, काकडा म्हणता, आम्हाला सकाळ सकाळी झोप येऊन देत नाही, तुम्ही एवढे देवासाठी आरडता, तुमचा देव ऐकतो का? म्हणलं सांगतो उद्या, उद्या ये. हा घरी निघून गेला. मी माझ्या मित्राला सांगितलं असं आहे, हा उद्या एकदा की आपल्या जवळ आला, याला पहिली शिवी द्यायची. काय द्यायची? मित्र म्हणला ठीक आहे बा देतो. हा पुढून दुसऱ्या दिवशी आला, माझ्या मित्राने दिला त्याला शिवी. आता यांनी काढलं लाकूड, हा मारला, मी त्याचा हात धरला, म्हणलं भाऊ कमून मारलं? म्हणलं महाराज त्यांनी मला शिवी दिली. म्हणलं भाऊ कालच्या प्रश्नात तुला उत्तर भेटलं, काहींना कळलं असेल आता, काहींना आत्ता उत्तर सांगतो. म्हणजे कसं काय लाकडाचा शिवीचा परत याचा काही संबंधच येत नाही. म्हणलं असं आहे, अरे भाऊ साधी शिवी जर एवढा परिणाम करू शकते, साधी शिवी जर माणसाच्या हातात लाकूड आणू शकते, मग विचार कर, आम्ही एवढे देवासाठी आरडतो, आमचा देव काहीतरी करत नसेल का? असं म्हणल्यानंतर मग आमच्याकडे येतात काही काही तर येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
जाऊ द्या, आपल्या परत चिंतनाकडे येतो. जीवनामध्ये मुलगा सुख देईल त्याची शाश्वती नाही. धन दारा पुत्र आणि चौथा आहे जन. जन म्हणजे सगळे सोयरेधारे. मला सांगा, जीवनामध्ये सगळे सोयरेधारे सुख देतात का? नाही. जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे ना तोपर्यंत मात्र राम भावना एकच नंबर, राम भावना एकच नंबर. एकदा की आपल्याकडचा पैसा संपला ते म्हणतात आता राम भाऊ मध्ये रामच राहिला नाही. सोयरे धायरे सुख देतील त्याची शाश्वती. त्यामुळे जर प्रपंच जर बघितला ना, प्रपंच जीवनामध्ये सुख देत नाही. म्हणून तुकाराम महाराज सार काय आणि आसार काय याचा आपण विचार केला पाहिजे. सार म्हणजे देवाचं चिंतन. आपण जर देवाचं जर चिंतन केलं नाही ना, हा देह काहीही कामाचा नाही. म्हणून तर आमचे संत काही वेळेस म्हणतात ना, क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे. आपल्याला करायचा होता परमार्थ, आपण काय करत आहोत प्रपंच. म्हणून जीवनामध्ये सार काय आणि आसार काय याचा आपण काय केलं पाहिजे विचार. याच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. आपल्यावर आलेलं संकट देव कधी पण नेऊ शकतो, पण कधी निरसेल? ज्यावेळेस आपण त्या देवासंग नातं लावू. काय लावू? संबंध लावू. शास्त्रामध्ये संबंधाचे तीन प्रकार आहेत. पहिले शक्ती संबंध, दुसरा आहे युक्ती संबंध आणि तिसरा आहे नाते संबंध. शक्ती संबंध असा आहे, तुमच्या गावातला एखादा पहिलवान, त्याचं वजन आहे 50 किलो, त्याच्या पुढे जर 25 किलो वाला उभा केला, मला सांगा कोण कोणाला खाली पडेल? 50 किलो वाला 25 किलो वाल्याला काय करेल? खाली पडेल. पण हाच 50 किलो वाल्याला झोपेला सांगा, त्याच्या अंगावरती बरं का काका नुसता पावशेर वजनाचा जरी साप निघाला उठून पडतो, त्याला माहिती आहे. त्याने एकदा की अंगाला आपल्या अंगाला स्पर्श केला, दात लावला तर धमम परमम. मग आपल्याकडे काही एवढी शक्ती नाही की आपण देवाला आकळवू शकतो. संतांकडे होती अकर्तुम शक्ती, अशी शक्ती संतांकडे होती, त्याच्यामुळे त्यांनी काही वेळेस संतांनी सुद्धा त्या शक्ती संबंधामध्ये आकळवला. दुसरा आहे युक्ती संबंध. युक्तीमध्ये तुम्ही आम्ही फसतो, याच्यामध्ये काय नवल. युक्तीमध्ये फसली पार्वती मैया, कोण आपण म्हणतो सीता मैया, कोण फसली?
सीतामय्या फसली, रावणाने युक्ती लावली. त्यांनी काय केलं, आमच्यासारखे लाल कलरचे कपडे धारण केले, सीतामाते समोर गेला आणि म्हणला भिक्षा न दे माही. त्याच्यामुळे काय केलं, म्हणून असा पण त्याचा क्लू नसतो, खरी नेली का खोटी नेली, पण आम्ही सांगताना सांगतो वाल्मिक ऋषींचं रामायण खरं करण्यासाठी सीतामातेला जावं लागलं. आपल्याकडे काही येऊ तेवढी युक्ती नाही की आपण देवाला आकळवू शकतो. संतांकडे होती, काही वेळेस सुद्धा त्यांनी युक्ती संबंधामध्ये आकळवला. तसेच एक बुट्ट कोल्ह्याचं पिल्लू रोडनी चाललं, वाघ मागून पळत आला, कोल्ह्याचा धरला हात. काय धरला हात? कोल्हा थरथर थरथर कापायला लागलं. कोल्ह्याला वाटलं वाघाने आपला हात धरला, निश्चित वाघ आपल्याला काय करणार, खाणार आहे. आता कोल्हा थरथर थरथर कापायला लागलं. वाघ म्हणला भाऊ घाबरू नकोस, मी तुला काहीच करणार नाही. मग कोल्हा म्हणला का तू माझा हात का धरलास? म्हणजे असं आहे, मी तुला प्रवचन सांगणार आहे. काय सांगणार आहे? प्रवचन. कोल्हा म्हणे मला माहिती आहे तू प्रवचन सांगशील, प्रवचन झालं का पैशाच्या ऐवजी तू मलाच खाशील. वाघ म्हणला नाही भाऊ, मी समाजसेवा करतोय. काय करतोय? समाजसेवा. कोल्हा म्हणे सांग भाऊ तुझं काय प्रवचन आहे? वाघ म्हणला भाऊ जीवनामध्ये कुणीही कुणाचं नाही. सांगतोय कोण? वाघ. ऐकतोय कोण? कोल्हा. वाघ सुंदर असं प्रमाण द्यायला लागला. तो म्हणला नाही रे नाही कुणाचे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी. कोल्हा म्हणला भाऊ अजून तुझं प्रवचन सांग ना. वाघ म्हणला हा भाऊ, एकदा की आपण मुंबई शहर सिटीमध्ये गेलो, आपल्याला कधी जमीन भेटत नाही, आपल्याला भाडोत्री रूपी प्लॉट घ्यावा लागतो. तसंच भाऊ त्या मालकाला जर वाटलं ना भाडोत्री रूपी प्लॉटवाल्याला या पाहुण्यांना बाहेर काढायचं, त्याचंच घर आहे, तो काढू शकतो. तसंच हे सुद्धा एक भाडोत्री घर आहे, आपण त्याच्यामध्ये पाहुणे म्हणून आलोय. त्या देवाला जर वाटलं, त्या मालकाला जर वाटलं या पाहुण्यांना घराच्या बाहेर काढायचं, तो ह्या घराच्या बाहेर सुद्धा काढू शकतो. सांगतय कोण? वाघ. ऐकतय कोण? कोण? वाघ कवाल म्हणायला लागला. काय म्हणायला लागला? कवाल. वाघ म्हणायला लागला जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, तुझको बाहर निकलना पड़ेगा, ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम न आएंगे दौलत न शौकत, छोड़ कर अपनी ऊंची हवेली, तुझको बाहर निकलना पड़ेगा, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. वाघ अजून पुढचं एक चरण सांगायला लागला. वाघ म्हणला रूठ जाएगी जब तुझसे खुशियां, गम के साचे में ढलना पड़ेगा, वक्त ऐसा कि आएगा नादा, तुझको बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. असं ऐकल्यानंतर कोल्याच्या डोळ्यातून खळा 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 पाणी यायला लागलं. कोल्हा म्हणलं, भाऊ, आश्वीचे बाल कीर्तनकार ज्ञानेश महाराज पवार यांच्या तोंडातून अधिक कसंच चिंतन कीर्तन ऐकलं नव्हतं, तसं कीर्तन मी तुझ्या तोंडातून ऐकलं. वाघ म्हणला, भाऊ हे बघ, या देहाचा क्षणभर सुद्धा भरोसा नाही, हा नाचका कुचका शरीर आहे. कसं म्हणे वाघ अजून एक प्रमाण द्यायला लागला. वाघ म्हणला, हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा वरी चर्म घातले रे, कृमी कीटकाचा सांदा रव रव दुर्गंधी रे, अमंगळतीचा बांधा स्मरते हरिहारा, शरण जाई ओ गोविंदा परियसी मदलसा, सोहम जो रे बाळा परियसी मदलसा, सोहम जो रे बाळा. कोला म्हणलं, भाऊ मूळ मुद्द्यावर ये ना. वाघ म्हणला, ठीक आहे भाऊ तो, पण असं जीवनामध्ये माणसाने परोपकार केला पाहिजे. काय केला पाहिजे? परोपकार. कोला म्हणे कसं? म्हणे असं नदी परोपकार करते. म्हणे काय? नदी स्वतःच पाणी स्वतः पित नाही, ते कोणासाठी? दुसऱ्यासाठी. झाड आहे ना झाड, हे सुद्धा परोपकार करत स्वतःच फळ स्वतः खात नाही, ते कोणासाठी? दुसऱ्यासाठी. कोण म्हणलं, भाऊ मूळ मुद्द्यावर ये ना. वाघ म्हणलं, येतो भाऊ, ऐक, तू सुद्धा परोपकार कोल्या कर. म्हणे काय करू वाघा कोल परोपकार? म्हणे असं आहे, 10-15 दिवसाचे मी उपाशी, तू काही पळू नको, मला सुखाचं खाऊन दे. कोल्ह्याला वाटला ते आपल्याला खाणार, पण कोल्ह्याने पण युक्ती लावली. कोल्हा म्हणे ठीक आहे भाऊ, तू मला खाय, पण माझी एक शेवटची इच्छा, जशी जनावरांनी शेवटची इच्छा मागितली ना, तशी माझी सुद्धा शेवटची इच्छा आहे. तू एवढा मोठा, हा पिंजरा एवढा छोटा, याच्यात घुसतोस कसं एवढं मला दाखव. वाघ मला पळून जाशील कोल्या. म्हणे नाही नाही, तुला वाटतं ना मी तेव्हा त्या गेट जवळ जाऊन उभा राहतो. कोल्हा त्या गेट जवळ जाऊन उभा राहिलो. वाघ माग सरकला, 1 2 3, जशी उडी मारली तसा पिंजऱ्यात माय काय पाहत्या, वाघ पिंजऱ्यात घुसला ना. कुठं घुसला? आता कोल्हा काय तिथे गुलाबाचं फुल घेऊन उभं होतं. आता कोल्हे लगेच गेट खाली लोटला. मग वाघ म्हणला, का रे का म्हणून गेट खाली लोटला? त्यावेळेस कोल्हा म्हणले, भाऊ माझा देह नाशिवंत नको म्हणून तुझा म्हण. कोणाचं म्हण? तुझा म्हण. मला वाटतं तिथे पण म्हणतात ना, वाघ्या उपजला कोल्हा सुखे खाऊ द्यावे. मला म्हणजे युक्ती केली. कुणी युक्ती केली? कोल्ह्यानी. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं? वाघाला काय केलं? आकळवलं. तिसरं आहे नातेसंबंध. नातेसंबंध निश्चित आपल्याला देव भेटेल कवा? ज्यावेळेस आपण देवासंग नातं लावू, विठ्ठल म्हणजे माझा बाप आहे आणि रुक्मिणी म्हणजे माझी आई, असं जर नातं आपण देवासंग लावलं, मला वाटतं निश्चित देव आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तयांच्या चिंतने निसेल संकट, तराल दुर्घट, भवसिंधू.